रात्रीचा अंधार आणि एकाकी शांतता. जेव्हा संपूर्ण जग गाढ झोपेत असतं तेव्हा डॉक्टर प्रिया यांच्या घरात एक भयावह रहस्य जागं व्हायचं. मेंदूच्या गुंतागुंतीच्या रहस्यावर प्रभुत्व मिळवणारी ती निष्णात डॉक्टर स्वतःच एका अनाकलनीय कोड्यात अडकली होती. तिच्या शरीराचा एक भाग, तिचा डावा हात, तिच्याच नियंत्रणाबाहेर जात होता. सुरुवातीला तो फक्त एक बधीर झालेला अवयव वाटला, पण हळूहळू तो जिवंत झाला आणि त्याच्या हालचाली भयावह होत्या. आजची ही गोष्ट अशाच एका भयानक अनुभवाची आहे. अशा एका हाताची जो रात्रीच्या अंधारात बिछाण्यात दडून बसलेल्या भीतीसारखा हल्ला करायला उठतो. चला तर मग आजच्या मनाच्या सावल्यामध्ये भेटूया अशाच एका भीतीदायक सत्याला, कारण भय जिथं संपतं विज्ञान तिथं सुरू होतं. डॉक्टर प्रिया एक निष्णात मेंदू शल्यविशारद एका दुर्दैवी अपघातानंतर स्वतःच एका विचित्र परिस्थितीत अडकली होती. अपघातात तिच्या मेंदूला किरकोळ दुखापत झाली होती, पण त्याचा परिणाम तिच्या डाव्या हातावर झाला होता. सुरुवातीला तो फक्त बधीर वाटायचा, पण हळूहळू विशेषतः रात्रीच्या शांततेत तो हात तिच्या नियंत्रणाबाहेर जाऊ लागला. पहिल्यांदा असं वाटलं हा फक्त थकवा आहे, स्नायू दुखत असतील, पण हळूहळू तो हात वेगळा वागू लागला. जणू काही त्याला स्वतःची स्वतंत्र इच्छा होती. रात्री जेव्हा प्रिया गाढ झोपेत असायची तेव्हा तो डावा हात अचानक बिछाण्यावर चाचपडायचा. कधी तिच्या कपाटातील काहीतरी उचलायचा आणि शांतपणे तो खाली ठेवून द्यायचा. कधी तर एखादी वस्तू जसं की नाईट स्टँडवरचा ग्लास नकळत उचलून फेकून द्यायचा. त्या आवाजाने ती जागी व्हायची, पण हात तेव्हा पूर्णपणे स्थिर असायचा, जणू काही झालंच नाही. एकदा तिने आपल्या डोळ्यासमोर पाहिलं की तो हात तिच्या इच्छेविरुद्ध टेबलावर पडलेल्या धारदार सर्जिकल ब्लेडकडे हळूहळू सरकत होता. एका क्षणासाठी तिला वाटलं तो ब्लेड उचलेल आणि त्या विचाराने ती जरा हादरली. तिने जोरात किंचाळी फोडली आणि स्वतःच त्या हाताला पकडून थांबवण्याचा प्रयत्न करू लागली. तिचा तो डावा हात तिच्या इच्छेविरुद्ध बंड करीत होता. तिला वाटत होतं की तो तिच्या शरीराचा भागच नाहीये. ती भीती इतकी खोलवर होते की स्वतः एक डॉक्टर असूनही तिला कशावर विश्वास ठेवावा हे कळेना. जणू तिच्या शरीराचा एक भाग आता तिचा शत्रू झाला होता.
तर मित्रांनो, आता पाहूयात या कथेमागं विज्ञान काय म्हणतं. प्रियाला आलेला हा अत्यंत गूढ आणि भीतीदायक अनुभव एलियन लिम्ब सिंड्रोम या नावाने ओळखला जातो. ही एक दुर्मिळ न्यूरोलॉजिकल स्थिती आहे जिथे व्यक्तीला असं वाटतं की त्याच्या शरीराचा एक अवयव, सामान्यतः हात किंवा पाय, त्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांच्या नियंत्रणाबाहेर स्वतंत्रपणे हालचाल करीत आहे. जणू काही तो अवयव त्यांचा नाहीच, तर तो एखाद्या अनोळखी माणसाचा किंवा एलियनचाच एक भाग आहे. या सिंड्रोममध्ये आपल्या मेंदूमध्ये शरीराच्या हालचालींवर नियंत्रण ठेवणारे आणि सेन्स ऑफ सेल्फची जाणीव निर्माण करणारे विविध भाग असतात. जेव्हा मेंदूच्या विशिष्ट भागांना दुखापत होते तेव्हा ए एल एस म्हणजे एलियन लिम्ब सिंड्रोम विकसित होऊ शकतो. डॉक्टर प्रिया यांच्या बाबतीत हे मूळ अपघाताचं होतं. यात प्रामुख्याने पूरक मोटर कॉर्टेक्स, पॅरिएटल लोब आणि कॉर्पस कोलोसम या मेंदूंच्या भागांचा सहभाग असतो. पूरक मोटर कॉर्टेक्स म्हणजेच हा मेंदूचा असा भाग जिथे ऐच्छिक हालचालींचे नियोजन होते. जेव्हा या भागाला दुखापत होते तेव्हा हातांच्या हालचालींचे योग्य नियोजन होत नाही. पॅरिएटल लोब हा भाग शरीराची जागा आणि अवयवांची जाणीव नियंत्रित करतो. या भागाला दुखापत झाल्यास व्यक्तीला आपला अवयव परका वाटू लागतो. आणि कॉर्पस कोलोसम हा भाग मेंदूच्या दोन गोलार्धांना जोडतो. जर या भागाला दुखापत झाली तर एका गोलार्धाला दुसऱ्या गोलार्धाकडून येणारी माहिती मिळत नाही, ज्यामुळे एका बाजूचा अवयव स्वतंत्रपणे वागू लागतो. या सिंड्रोममध्ये मेंदूचा तो भाग जिथे हालचाल आणि इच्छा नियंत्रित होतात तिथे अपघात किंवा दुखापत झाल्यास मेंदू आपल्या शरीराच्या हालचालींवर पूर्णपणे नियंत्रण ठेवू शकत नाही. त्यामुळे तो अवयव आपल्या शरीराचा नसल्यासारखा वाटतो, कारण मेंदूला त्या अवयवाच्या हालचाली माझ्या स्वतःच्या म्हणून जाणवत नाहीत. व्यक्तीला त्या अवयवाची हालचाल पूर्णपणे नकळत होते आणि ती हालचाल अनेकदा धोकादायक किंवा अनपेक्षितही असू शकते, ज्यामुळे प्रचंड भीती आणि अस्वस्थता येते. कधीकधी आपल्या स्वतःच्या शरीराचा भागही आपल्या इच्छेविरुद्ध जाऊन आपल्याला भीती देऊ शकतो. तर मित्रांनो, डॉक्टर प्रिया यांना आलेला हा गूढ आणि भयावह अनुभव हा कोणत्या भुताटकीचा किंवा जादूचा भाग नव्हता. हे होतं आपल्या मेंदूचं एक गजब आणि गुंतागुंतीचं रहस्य, ज्याला विज्ञान एलियन लिम्ब सिंड्रोम म्हणतं. जर तुम्हाला अशाच विज्ञान आणि गूढतेची सांगड घालणाऱ्या कथा आवडत असतील तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला इंस्टाग्रामवरही नक्की फॉलो करा. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कथेसह. तोपर्यंत काळजी घ्या, कारण पुढची सावली तुमची असू शकते.